कोणता व्यक्ती कामवासनेने अंध होऊन जातो ह्याची एक ओवी देवाने सांगितलेली आहे. अध्याय नंबर 13, ओवी नंबर 237. देव म्हणतायत, ज्यासी विवेक नाही मानसी, तो जाणपा कामाची आंदनी दासी. काम नाचवी जैसे त्यासी, तेने विकारेसी नाचत. म्हणजे इथं देवाने स्पष्ट सांगितलं की ज्याच्या मनात थोडाही विवेक निर्माण होत नाही तो कामवासनेची आंदण दिलेली दासी बनून जातो. काम वासना त्याला जसं जसं नाचवते तसं तो विकाराने नाचत असतो, असं या ठिकाणी याचा अर्थ झालेला. विवेक म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य याची ओळख म्हणजे विवेक, आणि काम म्हणजे इंद्रिय सुखाची इच्छा किंवा वासना. आता ह्या ठिकाणी बहुतांशी आपण पाहतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीचं लग्न होतं आणि तो स्त्रीच्या मोहात पडतो, तेव्हा तो आपल्या आईलासुद्धा चुकीचं समजतो. त्यावेळी त्याच्यावर जशी कामवासनेची पट्टी बांधल्यासारखं तो वागत असतो, कारण त्याला विवेक बुद्धी नसते. म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य आहे याची त्याला जाण नसते आणि त्यावेळी माणसाला काहीही सुचत नाही. म्हणजे सत्सद विवेक बुद्धी ज्याला म्हणतात ती आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ती विवेक बुद्धी प्राप्त झाली पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने निर्णय घेतले पाहिजे. ज्या व्यक्तीच्या मनात विवेक नसतो तो आपल्या भावनांची परीक्षा घेत नाही, आपल्या विचारांची पडताळणी करत नाही, त्याचे मन वासनांच्या आहारी जाते आणि अशा वेळी मन स्वतःचं स्वामी न राहता तो मनाचा गुलाम होतो आणि कामवासनेचा दास बनतो. अशा व्यक्तीचा व्यवहार, विचार आणि त्याची कृती या सर्व वासनांच्या अधीन होतात. कामवासना जसे सांगते तसं तो नाचत राहतो आणि त्या त्या पद्धतीने तो तिला त्या वासनेला बांधला जातो. आपल्या मनाला आपण ऐकवलं पाहिजे, मनाचं ऐकलं नाही पाहिजे, हे अध्यात्मामध्ये महत्त्वाचं आहे. मन अनेक ठिकाणी आपल्याला वासनांकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, त्यावेळी आपण जीवात्मा त्याला सांगितलं पाहिजे की हे योग्य नाही, हे योग्य नाही, मला माझं हे कर्तव्य नाही, आणि त्या मनाला त्या ठिकाणी बंधनं टाकली पाहिजे, त्या मनाला आपण शिस्त लावली पाहिजे. ही गोष्ट म्हणजेच विवेकबुद्धी. म्हणून ही विवेकबुद्धी आपल्यामध्ये असली पाहिजे आणि आपल्या मनाला शिस्त लावली पाहिजे, तरच आपण चुकीचे निर्णय घेणार नाही आणि जीवनामध्ये संकटांना तोंड द्यावं लागणार नाही. भक्ती मार्गामध्ये आपण पुढे जाऊ.